नमस्कार, मावळ चोवीस तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. भारतीय जनता पक्ष मावळ तालुका भव्य कार्यकर्ता विजयी संकल्प मेळावा दोन ऑगस्ट शुक्रवारी सकाळी दहा वाजता वडगाव नगरपंचायत हद्दीतील भेगडे लॉन्स येथे होणार आहे. प्रमुख उपस्थिती महाराष्ट्र राज्याचे माजी राज्यमंत्री बाळाभाऊ भेगडे यांच्या उपस्थितीमध्ये होणार आहे. तर या ठिकाणी भाजपचे नेते आहेत अभिमन्यू शिंदे यांच्याकडनं जाणून घेऊ. काय सांगाल नेमकं जे या भव्य कार्यकर्ता विजयी मेळाव्याची उत्सुकता कार्यकर्त्यांना लागलेली आहे, कुणाच्या उपस्थितीमध्ये होणार आहे आणि कार्यकर्त्यांना काय आव्हान कराल?
नमस्कार, मी अभिमन्यू प्रकाश शिंदे, भारतीय जनता पार्टी सरचिटणीस तालुका. येत्या शुक्रवारी दोन तारखेला भारतीय जनता पार्टी मावळ तालुक्याच्या वतीने भेगडे लॉन्स या ठिकाणी भव्य कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. याचं कारण की येत्या दोन अडीच महिन्यामध्ये या आपल्या तालुक्यामध्ये विधानसभेचं रणसिंग फुंकणार आहे आणि याच्या माध्यमातून या कार्यकर कार्यकर्त्याला नवीन ऊर्जा मिळावी यासाठी या मेळाव्याचं आयोजन आहे. या मावळ तालुक्यामध्ये जनसंघ ते भाजपा अशी या मावळ तालुक्याची ख्याती आहे. याच्यामध्ये स्वर्गवासी रामभाऊ म्हाळगी साहेब असेल, रूपलेखा ढोरेताई असेल, स्वर्गवासी दिगंबर दादा भेगडे हे दोन वेळा आमदार झाले आणि या महाराष्ट्राचे माजी राज्यमंत्री संजय दादा बाळाभाऊ भेगडे हे दोन वेळा आमदार झाले. या मावळ तालुक्यामध्ये खरं पाहिलं तर भारतीय जनता पार्टीचा हा परंपरागत हा मतदारसंघ राहिलेला आहे. म्हणून येत्या लोकसभेला भारतीय जनता पार्टीने प्रामाणिकपणे युतीचं काम केलं. आमचे नेते असतील, वरिष्ठ नेते असेल आणि कोर कमिटी आहे. येत्या दोन तारखेला आमच्या कोर कमिटीचे अध्यक्ष निवृत्ती दादा शेटे हे जे भारतीय जनता पार्टीच्या मावळ तालुक्यामधील जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांची त्या ठिकाणी घोषणा करणार आहे आणि या घोषणेमुळे कार्यकर्त्यांमध्ये नवीन उत्साह निर्माण झालेला आहे. आज आपण पाहतोय सोशल मीडिया असेल सर्वत्र जेव्हा भारतीय जनता पार्टी हा मतदारसंघ मागते त्या टायमाला संपूर्ण तालुक्यामध्ये उत्साह निर्माण झालेला आहे. मी आपल्या बातमीच्या माध्यमातून आपल्या सर्वांना विनंती करतो की भारतीय जनता पार्टीचे जे पदाधिकारी असेल, जुने कार्यकर्ते असेल, ज्येष्ठ नेते असेल, त्याप्रमाणे महिला भगिनी, युवा कार्यकर्ते या सर्वांना विनंती करतो की येत्या दोन तारखेला शुक्रवारी भेगडे लॉन्स या ठिकाणी भव्य दिव्य मेळावा त्या ठिकाणी होणार आहे. या मेळाव्यासाठी सर्वांनी उपस्थित राहावे अशी मी भारतीय जनता पार्टी मावळ तालुक्याच्या वतीने आपल्या माध्यमातून सर्वांना विनंती करतो.
तरी भाजपमध्ये इच्छुकांची जी नावं आहेत ती घेतली जातात, कोण कोण इच्छुक आहेत?
आता याच्यामध्ये आमचे जे नेते आहेत ते निवृत्तीदादा शेटे अधिकृत घोषणा त्या मेळाव्याच्या टायमाला ते करणार आहेत. तरी पण तालुक्यामध्ये अशी चर्चा आहे की या इच्छुकांमध्ये बाळाभाऊ भेगडे असतील, त्याचप्रमाणे रवींद्र आप्पा भेगडे, भाऊसाहेब गुंड, त्याचप्रमाणे नितीनदादा गोटकुले, गुलाब काका माळसकर, सायलीताई बोत्रे आणि आमच्या कामशेत शहराचे आमचे ज्येष्ठ नेते माऊलीदादा शिंदे अशी भरपूर नावं त्या ठिकाणी आली आहे आलेली आहेत. परंतु ज्या टायमाला आमच्या पक्षाचा जे आमचे कोर कमिटीचे अध्यक्ष आहेत ज्या टायमाला इच्छुकांची नावं जाहीर करतील आणि तो जे आम्हाला एक उमेदवार देतील आम्ही त्या उमेदवाराच्या पाठीमागं ठाम राहू आणि निश्चितच आम्हाला एक खात्री आहे की येत्या विधानसभेला निश्चितच भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा सक्षमपणे लढण्यामध्ये तयार आहे, तयारी विधानसभेची करतोय आणि निश्चितच येणारा आमदार हा भारतीय जनता पार्टीचा असेल.
बरं, सध्याचे आमदार जे आहे सुनील शेळके हे महायुतीमध्ये आहेत, त्यामध्ये भाजप आहे, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट आहे, त्यानंतर शिवसेना एकनाथ शिंदे आहे. मग आता तुमच्यामध्ये जर अशी रशीखेस असेल तर ही उमेदवारी नेमकी भाजपला राहणार का राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाला राहणार का शिवसेनेच्या शिंदे गटाला राहणार?
तसं नाही सांगता येत. जनकौल आहे.
आता आम्ही निश्चितपणे आम्ही संपूर्ण ताकदीने या ठिकाणी मुंबई येथे आम्ही आमच्या पक्षासाठी ही उमेदवारी मागणार आहेत. निश्चितच याची प्रमुख भूमिका आमची कोर कमिटी असेल, आमचे नेते बाळाभाऊ असेल, गणेश तात्या असेल, रवींद्र आप्पा भेगडे असेल, हे संपूर्ण एकत्रितपणे त्याचा निर्णय होईल आणि हा मतदारसंघ आम्हालाच मिळणार अशी आम्हाला खात्री आहे.
बरं, काय नाव तुमचं आणि काय सांगाल मतदारसंघ कुणाला?
आम्ही मावळते मावळ.
हां, नाही आता तुम्ही म्हणले जनतेचा कौल कुणाला?
जन जनकौल आहे, काय सांगावं?
तर शुक्रवार दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी वडगाव नगरपंचायत हद्दीतील भेगडे लॉन्स येथे भारतीय जनता पक्ष मावळ तालुका भव्य कार्यकर्ता विजयी संकल्प मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे आणि या आयोजनामध्ये इच्छुक उमेदवारांची नावं निश्चित होणार आहेत आणि भारतीय जनता पक्षाच्या वतीनं आव्हान करण्यात येत आहे त्यांना. मावळ चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.